तिथून पुढे आम्हाला ऊर्जा भेटते मग बोलायला. तर आता कसं आहे, सर्वजण नवीन आहेत. तर मी सर्वप्रथम आज काल जो निकाल लागला त्या निकालामध्ये हे सर्व जे मित्रपरिवार आहे, तुम्हाला वाटेल हे एक ह्या गावावरून आलं आणि एक त्या पुणतांबेवरून आलं काय, तसं नाही. हे सगळे आम्ही एक सोबतच अभ्यास करणारे होतो आणि एक सोबतच तिथं स्टडी क्लबला अभ्यास करणारे होतो आणि एक सोबतच आमचे कामं झाले. त्याच्यामुळे काल इतका आनंद झाला. आणि हे जे कामं झाले आणि हे जे श्रेय सर मग म्हणले, आम्ही जे भटकत होतो ते जे वाटाड्या भेटतो आपल्याला मध्ये, ते वाटाड्याचं काम सरनी केलेलं आहे आम्हाला ह्या मार्गात आणून आणि मार्गदर्शन करतो. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आलोय. म्हणजे मी तुम्हाला शॉर्टकटच सांगतो. आता माझं तसं स्टेनो मला काय करायचं ते आपल्याला काही माहीत नसतं 11वी 12वीपर्यंत, पण आपल्याला कोणी ना कोणी सांगणारा असतो का हे तू तिथं जाऊन कर. तसं मला माझा भाऊ तो आता DIG ऑफिसला आहे छत्रपती संभाजीनगरला, त्याचं काम झालं होतं 2016-15ला. तर त्याला मुलगी बघण्यासाठी जायचं होतं म्हणून सर आणि आम्ही एका गाडीत गेलो होतो. तेव्हा तिथं आमची ओळख झाली. ती तो म्हणला होता, सर हा तुमचा विद्यार्थी आता याला पण स्टेनो लावायचा आहे. मग कशासाठी लावला काय लावला काहीच कळत नव्हतं. यायचो क्लासला बसायचो, प्रॅक्टिस करायचो, कधी नाही करायचो. आणि पहिली गोष्ट म्हणजे हापसे सरांबद्दल सांगायचं म्हणलं तर ते आजपर्यंत एवढे गुरुवर्य भेटले, एवढे शिक्षक भेटले, पण एवढा आदर आणि एवढी भीती मला कोणत्याच सरची वाटली नाही. म्हणजे सर तर असं आहे, मी 2 वर्ष क्लास केले पण मला काही आलं नाही तरी झालं, पण मी एक शब्द सरला कधी विचारला नाही. नेमकी ते तसे नव्हते, पण काय व्हायचं काय नाही ते खतरनाक आहे, त्यांच्यात ती पावर आहे डायरेक्ट, ती देवानीच दिलेली आहे त्यांना असं आहे. आणि त्यांनी आम्हाला शिकवलं. मी मराठी 60 फेल झालो होतो, पण कमून फेल झालो, काय करायचंय आणि कमून करायचंय ते काही टार्गेट नव्हतं. पण फेल झाल्याच्या नंतर 2018ला मंत्रालयाचा निकाल लागला होता आणि फेल झालो. आणि असंच तिकडच्या क्लासला मयूर भोगे त्यांना आले, त्यांची निवड झाली होती. तर मयूर भोगे त्यांचे सत्करण त्यांनी झाले. मी म्हणलो अरे हे मंत्रालय ते इथं लय धिंगाणा दिसतोय, इथं काहीतरी दिसतंय. मग म्हणलं आता चांगली प्रॅक्टिस करायची. मग त्यांना ते पाहिलं, असंच तुम्ही इथे बसले तिथं मी बसलो होतो, त्यांच्याकडे बघून मी इन्स्पायर झालो. तसं निश्चितच तुम्हाला पण प्रेरणा भेटेल. आणि मग तेव्हापासून मग ठरवलं नाही आता नापास झालो ना, आता प्रॅक्टिसच करायची. मग लय प्रॅक्टिस केली, मग 60 पास झालो, परत 80 फेल झालो. फेल होणं म्हणजे स्टेनो म्हणजे परफेक्ट होणं, हे मंत्र तुम्ही ध्यानात ठेवा. फक्त फेल झाले तर डबल प्रॅक्टिस होती आणि तुम्ही तिथं पोस्ट तुम्ही अचीव करू शकता. फेल जर नाही झाले तर मग तुम्ही प्रॅक्टिस पासून दुर्लक्ष करता. तसं त्याचा पण निकाल आहे, नेमकी सगळ्या जिल्ह्याचे निकाल राहिले तर फक्त त्याचा निकाल राहिला, ते पण निकाल थोड्या वेळात येईल, त्याचं पण निश्चित काम होईलच. आणि सरांचं काय मार्गदर्शन, मग तिथून पुढं स्टेनो कंप्लीट झाला. स्टेनो कंप्लीट झाला आणि मग आता तुम्हाला एक सांगत मी, तुम्ही माझं काही नाही सांगत, तुमच्यासाठी सांगतो काय करायचं. स्टेनो कंप्लीट झाला का आपण काय करतो, अभ्यास सोडून देतो किंवा मग आपण म्हणतो त्याच्यानंतर जाहिरात येत नाही. माझा स्टेनो 2018ला कंप्लीट झाला होता आणि मंत्रालयाच्या 2021ला आली होती. तोपर्यंत जर मी सोडून दिला असता, अभ्यास केला नसता तर मला काहीच कळलं नसतं, मी स्पर्धेतच नसतो राहिलो. 3 वर्ष त्याच्या पोस्ट त्या आपल्या जागा येतील याच्यावर विश्वास ठेवून आम्ही 3 वर्ष तिथे स्टडी क्लब रात्रंदिवस अभ्यास करीत होतो. आणि त्या 3 वर्षाचा केलेला अभ्यासाचं फळ आम्हाला आज इथे भेटलंय निश्चितच. तसेच आमच्या त्या स्टडी क्लबला सगळ्यात टॉपर हे कोमू होता, त्यांनी 2018ला इंटरव्ह्यू नंतर पेपर दिला होता, त्याच्याकडे अनुभव जास्त होता. तिथं ते लॅब जॉईन केल्यानंतर ते आपला जे प्रीचा पेपर असतो तिथं जाऊन त्याचं मार्गदर्शन घेतलं आणि स्टेनोला तर सरनी आम्हाला बंद करून सोडलंच होतं. आता सरांबद्दल सांगायचं म्हणलं तर आपल्या सोन्याचा रिझल्ट हा फक्त आता आपले सर आता आपण बघितलं तर आपण ज्यामध्ये आता सहकार विभागात जर आम्ही नोकरीला म्हणजे आमचं जर नाव डिक्टेशनमध्ये एवढे वर येते, ते पेपर जर सर चेक करीत असेल तर मग आपलं काम होण्याचं कारण काय आहे का सरनीच ते आपल्याला शिकवलेलं आहे. म्हणजे शिकवणारच एवढा एवढा क्वालिटी का तेव्हा आपले गव्हर्नमेंटचे पेपर चेक करतो MPSC सारखे, म्हणजे तीच त्यांच्यातली क्वालिटी ते आपल्यामध्ये रुजवते म्हणून आज आपण तिथपर्यंत पोहोचतोय. असं आहे ती पण तुम्ही ओळखा. असं इकडे तिकडे तुम्हाला किती क्लास भेटते, पण इकडे वाशिमवरून एवढं लांबून फोन येते ते काय बोगस नाही येत, तिथं क्वालिटी ती तेवढी बनवून फोन येते not a joke येते. त्याच्यामुळे कसं आहे आता सरां पुढं बोलायला घाबरायचो, पण आता मध्ये कसं अपयश येत गेलं सगळ्यांना काही आणि अपयश पण येतं या क्षेत्रात, असं नाही का खचून जायचं, पण तुम्ही संयम ठेवा. 2018ला मयूर भोगेकडे बघून मी जे मोटिवेट झालो ते मला आज कितीला भेटलंय 2024ला, मग किती वर्ष झाले तुम्ही विचार करा. असं एक काही आता मला लेट भेटलं म्हणून कसं माझा पाया पक्का होता 12वी पर्यंत, इकडेच लप तिकडेच कॉप्या कर ते असं हे होतं, त्याच्यामुळे आम्हाला एवढं लेट भेटलं नाही तर मग याच्या आधीच झालं असतं. आता गणेश कसं होतं टॉपर होता, त्याच्यामध्ये कोणत्या पेपरमध्ये टॉपरच यायचं, आम्ही पहिल्यापासून ठेवत होतो म्हणून आम्हाला थोडं जास्त करावं लागलं असं आहे. आणि इथं कसं आहे स्टेनो म्हणजे डोकं नाही लावायचं, सूत्र नाही पाठ करायचे का काय नाही, जे काढली आउटलाईन ती वाचायची फक्त, बाका डोकंच लावायचं नाही. म्हणून अरे सोपं दिसतंय राव. तसं महेश आहे, आता महेश 21व्या वर्षी ते उच्च श्रेणी लोकलेखक झालाय, त्याचा मला एक डायलॉग मला आठला का मी एकटाच हसतो. ते म्हणला आता कसं त्याचं BA झालेलं आहे, आज BA होऊन फक्त BAच्या बेसवर आज ते उच्च श्रेणी लघुलेखक झालेला आहे. 21व्या वर्षी त्याला पेमेंट आहे 90,000 रुपये. हे फक्त याचा पावर आहे, याचा पावर म्हणजे असं आहे, ते पावर इकडे आहे म्हणून ते आपल्यामध्ये घुसतो असं आहे, त्याच्यामुळे ती पावर विसरू नका तुम्ही. आणि तो आला ते म्हणे मला काही येत नव्हतं, त्यांचे दाजी आता कोर्टात आहेत, ते क्लास 1च्या पोस्टला आहे, ते म्हणले जाय तू फक्त एकदा बसून पाय. सरकडं आलं आणि सरकडं आलेलं ते पोरगं कधीच महाग नाही झालं असं आहे. सर म्हणले ज्याला काहीच येत नाही ना तिने हे करा. मग ते म्हणला मला तरी काय येत आहे तिकडे, मग मी हेच केलं म्हणे. त्याला ते म्हणला काय मग ते केलं आणि मराठी स्टेनो त्यांनी केला, काय नाही फक्त आउटलाईन काढायची मराठीमधून लिप्यंतर करून द्यायचं, पण ते पण इतकं सोपं नसतं तुम्हाला माहिती कसे मिस्टेक करतात काय होतं, पण व्यवस्थित जर केलं ना प्रामाणिकपणे तर एकदम सोपं आहे, त्याची इतकं सोपं काहीच नाही. आणि सगळेजण चांगले प्रॅक्टिस करा. असंच स्टेनो कंप्लीट झाल्याच्या नंतर पुढे जे काय अभ्यास असतो ते सर तुम्हाला सांगतील, काही मार्गदर्शन लागलं तर आहेच आमचे गणेश बामणे सर आहे.
कसं नवीन पोरांना मार्गदर्शन भेटत नाही. तुम्ही इथून स्टेनो पक्के होऊन जाता, पण पुढे नेमके काय करायला पाहिजे, कोणता अभ्यास करायला पाहिजे, काय तिचा तुम्ही अभ्यास चालू ठेवायला पाहिजे, तेव्हा तुम्ही इथपर्यंत पोहोचता. आता आमच्या एक 2 मिनिटात प्रोसेस सांगतो कशी होती. कोर्टाचा चाळणीचा पेपर होता 40 मार्काचा. ते चाळणीचा पेपरचा आपल्याला थोडा अभ्यास लागतो, एवढं काही मेरिट लागत नाही आपलं, स्टेनोमध्ये स्पर्धा एवढी नसती. पण आता हे क्लर्कचा पेपर असल्यामुळे आता जे स्टेनोचे फॉर्म भरले तिथं तर पेपरच नव्हता, कारण 76 जागा फक्त 450 फॉर्म आले होते. त्याच्यामुळं तिथं पेपर नव्हता झाला. जायचं आणि फक्त दोन्ही डिक्टेशन मध्ये आपली क्वालिटी दाखवायची. स्पर्धा कोणाशी नाही, मी अजून पण तुम्हाला सांगतो, स्पर्धा कोणाशीच नाही. तुम्हाला नोकरी घ्यायची, जायचं, आउट ऑफ डिक्टेशन मारायचं, नोकरी घेऊन यायची. आणि तुम्हाला जर डिक्टेशन मारता नाही आलं तर आपल्यातच कमी म्हणायचं आणि आपलं गप्प बसून राहायचं, पुढच्या याचा प्रॅक्टिस करायची. तेवढं सांगतो, मी जास्त काही बोलत नाही. आणि आजचं जे आमचं एवढ्यांचं ग्रुप यश आहे, यशा मागं हापशे सरांचा, मॅडमचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आज त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्याबद्दल हे यश मी त्यांच्या चरणी इथे अर्पण करतो. माझ्या मित्रांच्या आणि आई वडिलांच्या चरणी हे यश मी अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.